या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व शेतकरी बांधव, आज आपण पीक विमा र- रद्द झालेले पीक विमा अर्ज व ठेप- शे- शेतकऱ्याचं ठिबक तुषारचं थकीत अनुदान या माध्यमातून मोर्चाचे आयोजन केलेले आहे. आज शेतकरी हा अत्यंत दयनीय अवस्थेत जीवन जगत आहे. असे असताना, अत्यंत कठीण परिस्थिती असताना अनेक अडचणी या शेतकऱ्याला आहे. ओला दुष्काळ, कोरडा दुष्काळ, अवकाळी ढगफुटी, त्यात वन्य प्राण्यांचा त्रास, अशा परिस्थितीमध्ये असतानाच शेतकरी हा प- कर्जबाजारी होत चाललेला आहे. कुठंतरी उत्पन्न मिळावं, एक तर शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव नाहीये. शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळत नसल्यामुळे शेतकरी हा व्यापार खूप मोठा घाट्यात चाललेला आहे. कुठंतरी उत्पादन वाढावं म्हणून ठिबक तुषार हे शेतकरी खरेदी करतात आणि ठिबक तुषारला राज्य शासन व केंद्र शासनाच्या माध्यमातून ऐंशी टक्के अनुदान मिळते. अनुदान मिळते म्हणूनच शेतकरी या ठिकाणी ठिबक व तुषार खरेदी करतात, अन्यथा ठिबक तुषार या शेतकऱ्यांनी खरेदी केलेलं असतं, कारण खूप महाग वस्तू आहे ती. स्प्रिंकलर घ्यायचं तर पस्तीस हजार रुपये लागते, ठिबक एक एकराचं घ्यायचं तर पंचावन्न साठ हजार रुपये एकरी खर्च आहे. अनुदान मिळते म्हणून शेतकरी खरेदी करतात. काही शेतकऱ्यांनी कर्ज काढून खरेदी केलेलं आहे, काही शेतकऱ्यांनी उधार खरेदी केलेलं आहे, काही शेतकऱ्यांनी स्वतःचे पैसे गुंतवून ख- खरेदी केलेलं आहे. परंतु दीड ते दोन वर्ष झाले, अजून हे शासनाने अनुदान दिलं नाही. हे शासन पैसा कुठं वळत, काय वळत, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती आहे. या सगळ्या गोष्टी मतासाठी चाललेल्या आहे. या शेतकऱ्याकडे कोणाचंही लक्ष नाही. गणपती बाप्पा बसलेले आहे. हे गणराया, तुला विनंती आहे की या राज्य सरकारला सुबुद्धी दे. आपलं ते काट आणि दुसऱ्याचा तो बाव्या, अशी या शेतकऱ्याच्या वागणूक हे राज्य शासन देत आहे. शेतकऱ्याला वागणूक ही चांगली नाही. अनेक ठिकाणी शेतकरी अडचणीत येत आहे. त्याकडे कोणत्याही प्रकारची मागणी शासन पाठपुराठा त्यांना करत नाही. एक रुपयामध्ये पीक विमा काढला, फक्त आपलं नाव करण्यासाठी शासनाने एक रुपया एक रुपया केला.